शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून भंडाऱ्यात विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांचा निषेध. त्रिमूर्ती चौकात नार्वेकरांच्या बॅनरला जोडे मारण्याचा प्रयत्न. शिवसेनेच्या आमदारांच्या अपात्रतेच्या संदर्भातला निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज दिला. यावेळी राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाच्या भंडाऱ्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला. उबाठाचे असंख्य पदाधिकारी भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात एकत्र येत विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाच्या विरोधात घोषणाबाजी करीत शिंदे गटाचाही निषेध नोंदविला. यावेळी संतप्त शिवसैनिकांनी राहुल नार्वेकरांच्या बॅनरला जोडे मारण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी समयसूचकता दाखवीत कार्यकर्त्याला ताब्यात घेतले. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला. Shashikant Bhoyar, Maharashtra live news, Bhandara.
खोके खाऊन खाऊन, खोके खाऊन खाऊन.
केवळ महाराष्ट्रातच नाही तर साऱ्या देशाचं लक्ष आजच्या महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या भूमिकेकडे आज सर्व लक्ष ठेवून होते. आणि जसं की सर्वांना अपेक्षितही होतं की राहुल नार्वेकर हे स्वतःच्या पदाची गरिमा न राखता केवळ दिल्लीकरांनी जे स्क्रिप्ट त्यांना लिहून पाठवलेली आहे ती स्क्रिप्ट वाचून दाखवतील. आणि झालंही तसंच की त्यांनी वरून जे आदेश आला त्या आदेशाचं तूर्त पालन करून त्यांनी एक प्रकारे लोकशाहीची हत्याच केलेली आहे. इथून पुढे भविष्यात या देशामध्ये जोपर्यंत भाजप आणि त्यांचं NDA सरकारचं राज्य आहे, सरकार आहे, तोपर्यंत या देशातल्या लोकांना, जनतेला न्याय मिळू शकत नाही, हे आज एकदा परत सिद्ध झालं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.